नमस्कार, Santvani with SHREE या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत.
ताई, आज एक अभंग मनात घोळतोय. जेथे भक्ती तेथे मुक्ती, जेथे नाम तेथे शांती, जेथे हरिरंग तेथे दुःखाचा अंतची. याचा खोल अर्थ काय?
हा अभंग एका वाक्यात सांगतो. जिथे देवाची आठवण आहे तिथे मन मुक्त, शांत आणि दुःखरहित होतं.
म्हणजे भक्ती म्हणजे फक्त जप, आरती नाही?
अगदी नाही. भक्ती म्हणजे खरं प्रेम, दया, सत्य आणि चांगुलपणात मन ठेवणं. जिथे अशी भक्ती आहे तिथे मनावरचं ओझं आपोआप हलकं होतं. त्यालाच मुक्ती म्हणतात.
आणि नाम म्हणतात ते?
नाम म्हणजे देवाचं स्मरण. राम, कृष्ण, विठ्ठल, हरी हे नाम मनात आलं की भीती, राग, ताण सगळं शांत होतं. म्हणून म्हणतात, जेथे नाम तेथे शांती.
ताई, पण हरिरंग म्हणजे काय?
दिव्य प्रेमाचा रंग. मनात प्रेम, माफ करण्याची भावना, लोकांसाठी चांगलं करण्याची इच्छा, हा आहे हरिरंग. जिथे हा रंग आहे तिथं दुःख टिकतच नाही.
ताई, आजच्या काळात याचं एखादं उदाहरण?
उदाहरण सोपं आहेत. जे लोक तक्रारीत आणि रागात जगतात त्यांचं मन जड असतं. पण जे लोक रोज थोडा वेळ कृतज्ञता, प्रार्थना, जप किंवा चांगल्या कृतीसाठी देतात त्यांचं मन हलकं, शांत, आनंदी असतं. तेच तर मुक्ती आहे दादा.
ताई, म्हणजे देवाचं नाम, प्रेम, चांगुलपणा हेच दुःखांवरची औषधं?
हो, हरिनाम मनात असेल तर दुःख मनात थांबत नाही. असेच अजून संत वाङ्मयाचे रत्न माझ्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओमध्ये पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.